म्हणजे तुम्हाला नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप संगीतमय जाऊन देत. आणि आता मकर संक्रांत येतेच आहे, तर गाणंरूपी गोड गोड बोला एकमेकांशी. मला ह्या मुख्यतः अशा कार्यक्रमाचं फार विशेष कौतुक वाटतं, कारण तुम्ही सगळे मला माहिती ऑफकोर्स रियाज करणं किंवा गाणं हे एक वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्यात तुम्ही जो आनंद घेता ते आता मी बघितलं इकडे परफॉर्मन्स करताना, म्हणजे तुम्ही तुमची सगळे आता इकडे खूप म्हणजे माझ्यापेक्षा खूप तुम्ही मोठे आहात, म्हणजे तर त्या ह्याने तुम्ही सगळे तुमचा आनंद लुटण्यासाठी इकडे येता किंवा कोणाला काही इश्यूज असतील, हेल्थ इश्यूज असतात, घरी काही इश्यूज असतात, पण आपण जेव्हा गायला सुरुवात करतो तेव्हा आपण सगळं विसरतो. सो मला ऑर्गनायझर्सचं खूप धन्यवाद द्यायचे आहे ऑर्गनायझर्सना की असे तुम्ही कार्यक्रम आयोजित केल्यामुळे संगीतरूपी सगळे एकमेकांना जोडले जातात आणि अजून आपलं आयुष्य वाढतं, कारण संगीतामध्ये अशी ताकद आहे की आपल्याला सगळं विसरून आपण त्याच्यामध्ये रमतो. So thank you so much, मला इकडे तुम्ही बोलवलं आणि असेच छान कार्यक्रम करत राहा.
गौरीजी,
त्याच्यामध्ये एखाद्याची एखादी ओळ चुकली ना तरी त्या तल्लीनमध्ये माणूस विसरून पण जातो.
नाही, गौरीजी, हे अगदी तुम्ही योग्य बोललात का आम्ही ह्याच आनंदासाठी सगळेजण नेहमी एकत्र येतो आणि सीमाजींसारखे आणि प्रमोदजींसारखे आहेत ऑर्गनायझर ज्यांच्यामुळे ही संधी आम्हाला मिळत राहते.
फक्त एक थोडंसं सांगते की जेव्हा तुम्ही कराओकेवर गाता ना तेव्हा आता मी बघितलं की तुम्ही ना स्क्रीनकडे बघत गाता, त्यामुळे काय होतं बरेच वेळा ना स्क्रीनचं जे स्क्रोलिंग असतं ना ते मागे पुढे असतं. सो जेव्हा तुम्ही तुमचं गाणं गाल तेव्हा ते तालासुरात असण्याबरोबर ना त्याचे शब्द तुम्ही शक्यतो पाठ करा, म्हणजे ऐकून ऐकून, म्हणजे त्याने काय होईल की तुमच्या सगळ्या जागा सूर अपने आप लागतील आणि शब्द पाठ झाल्यावर तुम्हाला स्क्रीनकडे नाही बघावं लागणार. आणि बरेच वेळा असं होतं की कराओके ऑर्गनायझर्स जेव्हा लाईव्ह शो घेतात तेव्हा मग तुम्हाला जे एक दडपण येतं ते राहणारच नाही, कारण अशी तुम्ही प्रॅक्टिस पहिल्यापासूनच करा की गाणं न बघताच गाणे. सो त्याने तुम्हाला खूप फरक पडेल. Thank you.
खूप छान, तुमच्या सूचनांचा आमचे गायक नक्कीच विचार करतील.
आणि हे सगळं श्रेय प्रमोद सकरेजींना जात आहे. त्यांनी ही अरेंजमेंट केली आणि मॅडमनी वेळात वेळ काढून तेवढं आपल्यासाठी तेवढा वेळ आले.
<laughs> चला सीमाजी. गौरीजी, वेळात वेळ काढून तुम्ही ते उपस्थित राहिलात, तुमचे खूप खूप आभार. <laughs> नाही, नाही. आम्ही बऱ्याच जणांनी बघितलेले पण आहेत. प्रमोदजी आणि स्मिता वहिनी, पुढील गीतासाठी तुम्ही मंचावर या. ढगाला लागली कळं हे गीत आता स्मिताजी.